हो, नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण जे वस्त्र म्हणजे जे ब्लाउज पीस आहे तर त्यापासून गुढीचे वस्त्र कशा प्रकारे तयार करणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर यासाठी तुम्हाला एक पीस घ्यायचा आहे, म्हणजे जो खणाचा पीस असतो तर तो घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे त्याला म्हणजे बॉर्डर असल्या पाहिजेत. त्यानंतर तुम्ही म्हणजेच एका साईडचा थोडासा भाग थोडासा वर करून त्यानंतर एक म्हणजेच कॉर्नर तयार करून घ्या, म्हणजेच एक कोन तयार करून घ्या. त्यानंतर अशा प्रकारे म्हणजे प्लेट्स तुम्हाला करायचे आहेत आणि प्रत्येक प्लेट केल्यानंतर तिथे एक टाच पिन किंवा म्हणजेच तुम्ही सेफ्टी पिन देखील लावू शकता. gudi padwa हा आपल्या मराठी संस्कृतीतील पहिला सण आहे, त्यामुळे हा सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा केला पाहिजे. त्यासाठी म्हटलं आपण आता काहीतरी नवीन करावं. तर इकडे तर अशा वस्तू काही भेटत नाही, त्यामुळे म्हटलं आपणच काहीतरी युक्ती लावावी आणि आपणच आपल्या कल्पनेनुसार काहीतरी नवीन तयार करावं, जेणेकरून आता gudi padwa देखील आपण साजरा करू. तर गुढीपाडव्याचेच आता हे वस्त्र माझे तयार करणं चालू आहे. म्हणजेच इथे आता जेव्हा मी गुढी उभारेल तर तेव्हा हेच वस्त्र मी लावणार आहे. तर तो देखील व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे हे जे गुढीचं वस्त्र आहे तर ते देखील मी तयार करून घेतलं. म्हणजेच तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी आता लवकर शेअर करत आहे, कारण मग तुम्ही देखील असे वस्त्र तयार करू शकता आणि तुमच्या देखील गुढीला लावू शकता. म्हणजे ज्यांना अवेलेबल झाले नसतील, म्हणजे जे गुढीचे वस्त्र आता मार्केटमध्ये देखील अवेलेबल आहेत, तर ज्यांनी घेतले नसतील किंवा ज्यांना अवेलेबल झाले नसतील तर ते अशा प्रकारे घरच्या घरी जे गुढीचे वस्त्र आहेत तर ते तयार करू शकतात आणि त्यांची जी गुढी आहे तर ती देखील दिसायला खूप छान दिसते. म्हणजे जेव्हा आपण अशा प्रकारचे वस्त्र गुढीला परिधान करतो तर तेव्हा आपली गुढी देखील छान दिसते आणि जो आपला सण आहे तर तो देखील खूप छान होतो. आता जो एक्सेस भाग आहे म्हणजे जो पिसाचा एक साईड आपली आता उरते तर त्या तिला पण प्लेट्स करून घ्यायच्या, म्हणजेच ते देखील म्हणजे जो भाग आहे तर तो कट नाही करायचा, तर त्या भाग देखील आपल्या गुढीच्या यूजमध्ये आला पाहिजे. अशा प्रकारे त्याला प्लेट्स करून घ्या आणि त्यानंतर सेफ्टी पिनने पूर्ण सिक्युअर करून घ्या. त्यानंतर तुम्ही हे गुढीला लावू शकता आणि तुमची जी गुढी आहे तर ती देखील दिसायला खूप छान दिसते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला कोणतेही प्रश्न असले तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा.